राम राम शेतकरी मंडळींनो, जून महिना चालू झालेला आहे, पावसाचे आगमन पण झालेले आहे. सगळीकडे पेरणीची लगबग चालू असताना आज आपण सोयाबीनचे लवकर येणारे वाण याबद्दल सविस्तरपणे माहिती पाहूया. लवकर येणारे वाण लागवड केल्यास आपली जमीन ही लवकर मोकळी होऊन रब्बी हंगामासाठी तयार राहते. तसेच पावसाला विलंब झाला, पेरणीला उशीर झाला तर ह्या वाणांची जर लागवड केली आपण तर लवकर रान मोकळे होऊन रब्बी हंगामाचे पण नियोजन आपल्याला या ठिकाणी करता येते. तर अशा सोयाबीनच्या कोणत्या व्हरायटी आहेत ज्या लवकर काढणीस येतात ते पाहूया. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घेणे ते गरजेचे आहे की सोयाबीन लागवड करताना आपले हवामान, लागवडीची पद्धत, पाणी देण्याची पद्धत, काढणीची पद्धत यानुसार आपल्याला वाण निवडायचे आहेत. तसेच यापूर्वी आपल्याला आलेल्या अनुभवानुसार आपण वाण निवडू शकतो. तर या 70 ते 95 दिवसात लवकर काढणीस येणाऱ्या वाणांबद्दल आपण संपूर्णपणे माहिती पाहूया. नंबर 1चं वाण येतं JS 9305. हे वाण पेरणीपासून काढणीपर्यंत 90 ते 95 दिवस घेते. तसेच याचा प्रति एकरी जर बियाणे बघितलं तर 27 ते 30 किलो आपल्याला लागते. अपेक्षित उत्पादन 10 ते 12 क्विंटल प्रति एकरी असून जर या वाणाची काढणी करायला उशीर झाला तरी उन्हाने याच्या शेंगा तडकत नसून हे वाण हलक्या जमिनीसाठी उपयुक्त आहे. लवकर येणाऱ्या वाणामध्ये नंबर 2चं वाण येतं JS 9705. याचा परिपक्वतेचा कालावधी अगदी कमी असून 70 ते 75 दिवसात हे वाण आपल्याला काढणीस येते. बियाणे प्रति एकरी 27 ते 30 किलो लागत असून आपल्याला ॲव्हरेज याचं उत्पादन 10 ते 12 क्विंटलपर्यंत जाते. हे वाण जर का पावसाला विलंब झाला किंवा उशिरा पेरणी करायची असेल यासाठी उपयुक्त असून जरी काढणीच्या वेळेस अवकाळी पाऊस पडला तरी याला कोंब फुटत नाहीत. नंबर 3चं वाण येतं सर्वांना परिचित असलेलं ग्रीन गोल्डचं 3344. याचा पेरणीपासून काढणीचा कालावधी जर पाहायला गेला तर 90 ते 95 दिवसाचा असून प्रति एकरी याला 22 ते 25 किलो बियाणे लागते. याचा ॲव्हरेज उत्पादन 11 ते 12 क्विंटल प्रति एकरी असून एका शेंगामध्ये 4 दाणे असतात. या वाणामध्ये हवा खेळती राहते, त्यामुळे रोग पण कमी लागतात. काढणीच्या वेळी जर मजूर मिळाले नाहीत तर यंत्राच्या सहाय्याने पण याची आपण काढणी करू शकतो. लवकर येणाऱ्या वाणामध्ये नंबर 4चं वाण येतं MAUS 612. या वाणाचा पेरणीपासून काढणीपर्यंतचा कालावधी 90 ते 95 दिवसाचा असून प्रति एकरी आपल्याला पेरणीसाठी 27 ते 30 किलो बियाणे लागते. याचा ॲव्हरेज उत्पादन एक 12 ते 14 क्विंटल प्रति एकरापर्यंत जातं. इतर वाणांपेक्षा याला फुटवे जास्त असून याच्या शेंगा या कडक असतात. काढणीच्या वेळी जास्त पाऊस झाला तरी याच्या शेंगांना कोंब फुटत नसून जर ऊन जरी जास्त पडलं तरी पण याच्या शेंगा तडकत नाहीत. वरीलपैकी कोणत्याही वाणांची आपण लागवड करू शकता. पेरणीला जर उशीर झाला आणि रब्बी हंगामात आपल्याला गहू असेल, हरभरा असेल याची पेरणी करायची असेल तर यापैकी कोणत्याही एका वाणाची आपण निवड करून रब्बीच्या पिकाचे पण नियोजन आपल्याला या ठिकाणी करता येते. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनचे लवकर येणारे वाण याबद्दल माहिती पाहिली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या शंका आणि प्रतिक्रिया नोंदवण्यासाठी कमेंट मात्र नक्की करा. चला तर मग भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत राम राम.